गोदावरी नदीला आलेल्या पुराचा फटका अनेक भागांना बसला आहे. शहरातील अनेक भागात पुराचे पाणी शिरले असून नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक घरे देखील पाण्याखाली आली आहेत. वसरणी येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. आजूबाजूचे घरं देखील पाण्याखाली बुडाली आहेत. शंकरनगर भागात पाणी शिरले आहे. घरात पाणी शिरल्याने येथील नागरिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. महापालिकेची यंत्रणा पोहोचली नसल्याने रहिवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे.
नाव हनुमान सिंग ठाकूर आहे. मी माजी सैनिक आहे आणि हे सगळं एरिया शंकरनगर वसरणीचा आहे. इथं 3 दिवसापासून हीच कंडिशन आहे. कोणी इथला कार्यकर्ता येत नाही, काय नाही. सगळे आपल्या बलबुत्यावर सगळं काढायले इथले लोक. लई त्रास आहे इथं. कोणी घरामध्ये सगळ्यांचं पाणी भरलेलं आहे, तर कोणी नाही. फक्त जे कोणी यायले आपल्या हातानंच आपलं सामान बिमान काढायले, कोणाची हेल्प नाही, काय नाही. इथले नगरसेवक काय करायले ते कळणं चाललं मला. कुठं लपून बसले की कोणत्या सुराकामध्ये गेले की ते दिसणंच चालले. ते नोतं नेते आले, पाण्यात उभं राहून नुसते फोटो काढायले, हे सगळं दिखावा करायले. रिअल्टी हे आहे, इथं कोणाला काही मदत पोचलेली नाही आहे. जर याच्यानंतर असं झालं तर आम्ही इलेक्शनचाच बहिष्कार घालणार आहे साहेब.
खूप अतिशय पाण्याचं म्हणजे आज 7, 10 ते 15 फूट, 10, एक 10 फूट पाणी प्रत्येक घरात आहे आणि अतिशय म्हणजे एक प्रमाणात खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे एरियाचं. एक 3 दिवसापासून पाणी आहे.
कोणी आले की नाही कोणी?
हा, नेते वगैरे येतात, फोटो सेशन करून जातात, ते वरच्यावरच जातात, कोणी खाली येत पण नाही. हा, काही घरात आहेत ना, वरती पण आहेत, काही निघलेत, काहीची आम्ही स्वतः सोय केली काहीची, काही जणाला खाण्याचं पण नगरपालिकेनं काही केलं नाही. स्वतः आम्ही काही जणाला गल्लीतल्याला खाण्याचं पण स्वतः करतो मी.
हा संजय.